हॅलो हॅलो हॅलो, बोला बोला. हो आहे आहे. नाही नाही नाही, ते तसं नाही झालं ते. यायनं न पाय नवजल लावले, सगळे केलं आणि ते घरातला पाईपच मोकळा सोडला.
नाही, नवजल आहे का सगळे?
ते नवजल बांधित तर काहीच नाही. ते पहिल्यानं सांगायला ना द्वारा मारून फोन केला मला.
नाही नाही, आता कंटिन्यू पाणी चालू आहे म्हणून ते पहिलं रात्री 5 वाजता गेलं, पण आता लई लई आता.
मी पाणी फुल दांड भरून आहे की नाही, पाईपच चालू होता पाईप.
हो, आता ते पाईप तर चालूच आहे, पण त्या नवजल जे एकदम बाजूवर लावलेलं आहे की नाही, त्याचं पाणी तिथंच मुरण झालं, ते तापलेलं सगळं बाहेर यायला बांधीवर.
हो यार यार आलो मी
नवजल घ्यायला मदत लावायला पोरायला.
शिरून नाही. हॅलो, रोड तिकडून पुढून आहे.
हा, शूटिंग चालू आहे ना. हो हो.
जी आपला बरं करत प्रॉब्लेम चालू हे उतरू द्या.
इथून नाही जाणार ना गाडी, आम्ही उतरतो.
अरे गाडी राजा बर.
हा, उतरू द्या, उतरू
हा ना, उतरतो आम्ही.
पडेल हो, घसरल गाडी.
चलो मग मग बरं, खडीमध्ये चालायची सवय आहे आणि याचं काय आहे?
हे म्हणजे कुठलं पाणी आहे, काय व्हायले?
ते पाणी आपलंच आहे.
बरं बरं.
पाईप निघतो ना नवजलचा, इथून रोड व्हायला.
बरं बरं, घ्या घ्या गाडी घ्या पुढे, सरळ जाऊ.
साईड पण नाल्या काढल्या नाहीत दोन्ही केल्या.
हो. आपण थोडंसं आखरी पण जाऊ ना, घेतो शूटिंग घ्यायला मी.
चल हो, बस बसा, लांब आहे हो, खूप लांब आहे. चल, स्लो मोशन आहे की हा फास्ट आहे?
चालते, बरोबर येतो व्यवस्थित, काही प्रॉब्लेम नाही.
रस्ता बरा होता मग. नाल्या काढायला, नाल्या काढल्या की राईट होती जरा.
बरा नाही हो, नाल्या काढून पुन्हा पाहिजे की नाही राजा? नाल्या पाहिजे की नाही? कुठं मोठा आहे, कुठं लहान आहे, कुठं मोठा आहे.
काढल हो नाल्या आणि गाडी काय रस्त्यावर.
नवजलनं कुठं पाणी होत असते का? टँकरनं पाणी पाहिजे ना.
टँकरने टाकलेलं आहे खास होती.
हम्म.
लय खास व्हायला बघ ते.
कास करून घ्यावं लागते, कास करल्यानं होत नाही. झाल्या दुश्मन्या झाल्या झाल्या, पुन्हा काय गावासाठी आहे ना हे सगळं, का माझ्या एकट्यासाठी आहे का?
हो ना.
हा होय हो.
हो ना, सगळ्या आपलं गाव आणि पुढच्या पिढ्या बी येणाऱ्या ते बी.
उद्यासाठी होणार आहे की नाही?
हो ना.
तो पण आपलं काम आहे ना हो. आता दिलं नेत्यानं दिला बाबा दिला मग म्हणतात की नाही तुम्हाला तुमचं काम आहे, तुमचं काम आहे म्हणते ते.
हो ना, आपण काय झोपलो होतो म्हणणार ना, ते विचारणार ना.
आता यायला काही चार जणांना राग यायला आमचा, येऊ द्या ना, आला तर आला ना.
येऊ द्या ना, 100% येऊ द्या.
त्या सुरूच्या काळामध्ये मी स्वतः मेहनत घेतली. इथं JCB 200 machine फसली होती, मग ट्रॅक्टर 3 दिवस चिखलामध्ये होतं.
बरोबर बरोबर. अच्छा.
हां, इतकी मेहनत घेतलेली आहे पांदीच्या रस्त्याला. ते परदेशी साहेबांना आमचा सत्कार केलेला आहे.
हो, मी होतो त्या कार्यक्रमाला.
आम्हाला वाटते की नाही, वाटेल की नाही आम्हाला काय?
हो ना.
आता इथं बघा, हे रोड किती कमी आहे.
हो ना.
इथं नाली खतली नाही, या पुलाचं काही वांदा केलं, पुन्हा पुलाचं काहीच केलं नाही. पूल टाका लागेल की नाही इथं? रोड करून काय फायदा आहे? आता हे बघा, हे किती खोल लांब आहे. इथं रोड कमी केला इथं. आंबा उपटून पलीकडे लावावं लागते. हे बघा रोड हे आहे का?
हम्म.
हा बोला अंदाजी.
9 मीटर रोड पाहिजे, 9 मीटर, 9
हो ना.
हा बोला.
मीटर साईड पट्ट्या सगळं.
कमी जास्त झाली याची सगळी लांबी.
हां,
हॅलो
एकच रुंदी राहील ना सगळीकडं.
hello हॅलो
मला काय एकट्याला जायचं आहे का? सगळं गाव जाणार आहे.
hello
बाई इथं कमी केली
hello hello. चालू आहे. दुसरा हात लावला वाशी.
ते गावात लोक आले ना, नाही तर आलोच.
हे बाजू घे.
होतं घेतलं का?
तो खाजगीमध्ये आहे, वैयक्तिक झाला असं तरी. बघून आलं.
हं, हं.
हे बाई इकडे नाल्या काढल्या. हे बाई या साईडला आणि या साईडला इकडे नाल्या काढल्या, तिकडे नाल्या काढावं नाही का?
हो, हो. हो ना.
हा, हे नाल्या काढून साईड पट्ट्या मारल्या इथं बघा. हे नंतर नाल्या काढतो म्हणजे वाट
कुठं काही आहे?
झालं इथपर्यंत. नाल्या इथपर्यंत काढल्या. हे शेतकऱ्याने काढलेल्या नाल्या होत्या हे बाकीच्या ही राहिले शेतकऱ्याच्या नाल्यामध्ये काम धकून द्यायले, कारण हे माल इकडं आल्यानंतर शेतकरी येते की नाही पुढं?
अच्छा. येणार ना. हो.
हा, त्याला पुन्हा भांडण कोण करत? सध्या काम आहे म्हणून काहीच म्हणत नाही. सरकारी काम आहे बा म्हणजे आपण काय बोला.
हो.
आपली हद्द आहे 33 फुटाची रोड आहे, 33 आणि 6 41 इथपर्यंत ब्लेड मारली, वर मारली नाही ब्लेड, नाल्या केल्या नाही इकडं. इथं छोटा होऊन गेला रोड. हे बघा, हे रोडमधली झाडं काढली नाही, इथपर्यंत केला बघ.
अच्छा. इथपर्यंत आला का?
इथपर्यंत केला.
ओके.
नाल्या काढल्या असतात शेतकरी येते का अलीकड?
नाही.
हां,
सगळं एका काटाकूट सांगा ना, काय काय आपल्याला सगळ्या समस्या आल्या हे यूट्यूबला मी व्हिडिओ टाकतो आणि आपल्या समस्या, तुम्ही हे शेतकरी आहे, या रस्त्याचा नियमितपणे तुमच्याकडनं वापर होतो, तर तुम्हाला काय काय गोष्टी सगळ्या लक्षात आल्यात सगळ्यात?
काहीच नाही. मला हे नाल्या विशेष म्हणजे या नाल्या खतून पहिले नाल्या टाक, नाल्याची बाँड्री करून, शेतकऱ्याची बाँड्री करून काम करायचं होतं, तर यांनी डायरेक्टच मुरुम टाकायला सुरू केली.
हां. बरं बरं. बरं बरं बरं. अच्छा. तुमचं त्या इंजिनियरशी, त्या कॉन्ट्रॅक्टर ठेकेदाराशी बोलणं झालं का एकदा तरी?
ठेकेदाराशी बोलणं झालं, नंतर काढतो म्हणते. नंतर एकदा मुरुम टाकल्याच्या नंतर पुन्हा काय टाकणार आहे ते?
नाही नाही, पुन्हा नाही होणार.
कारण आमच्या त्या पहिल्या रोडचे, येळंपांदीच्या रोडची त्यांनी काहीच केलं नाही.
हो ना.
त्यांना आणखी साईड पट्ट्यात भरल्या नाही त्यांच्या गावाच्या शेजारून झालेला
हो. हो ना. हो, पहिले एक झालेला रस्ता आहे, त्याचं 2-2.5 वर्ष झाले काम रखडलेलं आहे काम.
काम रखडलेलं आहे, त्याचं काहीच केलं नाही याचं.
नाही नाही, त्यांच्यावरती विश्वास ठेवून आपल्याला चालणार नाही. आपल्याला त्यांच्याकडनं कागदपत्री.
कारण मी फक्त त्या ठेकेदाराला बोललो तर टाकतो म्हणे, इस्टिमेट टाकतो म्हणे, वर्कआउटर आणि इस्टिमेट टाकतो म्हणे.
बरं बरं बरं. हां.
इस्टिमेट इंजिनियर साहेबाकडे जा म्हणे. आमचा इंजिनियर साहेबाकडे माझं जाणं होत नाही, मी शेतकरी आहे.
बरं बरं बरं. हो ना.
कारण या रोडला मी जे मेहनत घेतली ते कोणच घेतली नाही गावामध्ये.
हो ना.
सुरुवातीला मीच रोडची पायाभरणी केली.
बरं बरं बरं.
शिरकर परदेशी साहेबांना आमचा सत्कार केला होता हे रोड केल्याबद्दल, पांधन रस्ता केल्याबद्दल.
बरं बरं बरं.
कारण स्वतः मी ट्रॅक्टर आणि लोकसहभाग देऊन काम सुरू केलं मी.
अच्छा.
हां,
पण आता लोकांचा पाठिंबा भेटत आहे म्हणजे कसं आहे?
पाठिंबा नाहीच, कोणाचाच पाठिंबा नाही. कारण तयार नाहीत कोणीच, कोणीच बोलू नाही व्हायला हो.
अच्छा, लोक पुढे येऊन बोलायला तयार नाहीत हे मग.